आणि आता बातमी आहे ती म्हणजे बाणेरमधली. बाणेरमधील ननवरे ब्रिज परिसरात वाहनाला धडक बसल्याने तेथून पळून जाण्याच्या नादात चार ते पाच वाहनांना धडक देत वरदायिनी सोसायटीपर्यंत ग्लास्टर चालकाने थरार केलाय. या प्रकाराने पुण्यातील काही वर्षापूर्वी कल्याणीनगर परिसरात घडलेल्या अपघात प्रकरणाची आठवण करून दिली आहे. बाणेर येथील राहुल अर्कस सोसायटीत केअरटेकर म्हणून असणारे ऋत्विक बनसोडे याला दूध आणण्यासाठी पाठवलं असता त्याने ननावरे ब्रिज जवळ एका वाहनाला धडक दिली आणि तेथून पळ काढत असताना पुढे असणाऱ्या वाहनांना धडक देत ननावरे ब्रिज खाली स्कूल बसला देखील त्याने धडक दिली. तेथे त्याची ग्लास्टर थांबली, परंतु नागरिकांचा जमाव त्याला गाडीतून खाली उतर म्हणत असताना त्याने खाली न उतरता गाडी पुढे मागे करून रस्ता काढत पुन्हा ससूनच्या दिशेने तो निघाला. पुढे ससूनच्या बाजूने गेल्यावरती एक ते दोन वाहनांना देखील त्याने धडक दिली आणि वरदायिनी सोसायटी जवळ एका क्रेटा कारला धडकून ग्लास्टर कार अखेर पलटी झाली. ग्लास्टरचा थैमान संपला आणि थांबलेली गाडी पाहून पाहणाऱ्यांनी सुटकेचा निश्वास सोडला. पोलिसांनी कार चालक ऋत्विक बनसोडे याला ताब्यात घेतलं असून त्याला वैद्यकीय तपासणीसाठी आता पाठवण्यात आले. त्याने चार ते पाच वाहनांना धडक दिल्याने नागरिक चांगलेच संतप्त झाले. पोलिसांनी त्याला ताब्यात घेतलंय. या अपघातामध्ये कुठलीही जीवितहानी झाली नसली तरी तीन जण जखमी मात्र झाले. त्यांना उपचारासाठी रुग्णालयात दाखल करण्यात आले. तसेच चारही वाहनांचे मोठ्या प्रमाणात नुकसान झाले. ऐन वर्दळीच्या वेळी ही घटना घडल्याने अपघातानंतर ससून पाषाण रोडवरती वाहतूक कोंडी निर्माण झाली होती. नागरिकांनी देखील रस्त्यावरती मोठी गर्दी केली होती.